ताज सोशल ग्रुप आणि माजी नगरसेवक तौफिक शेख यांच्या संयुक्त विद्यमाने बारावी परीक्षेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेत सोलापूर शहरातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. त्या अनुषंगानं ताज सोशल ग्रुप आणि माजी नगरसेवक तौफिक शेख यांच्यातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
एच एस सी पास कामयाब तलबा और तालिबात की मुनासिबत से मुनअकिद किया. हमारे ताज सोशल ग्रुप के दो होनहार नौजवान भाइयों ने, मेरी मुराद आरिफ भाई शेख माजी महापौर और दूसरे तौफीक भाई के, आज हमारी कौम मुस्लिम कौम में या जो भी कौम से ताल्लुक़ रखते हैं, तालीम के मैदान में उन्होंने नुमाया कामयाबी हासिल की है, तो हमारी जिम्मेदारी बनती है, हमारा ये फ़र्ज़ बनता है, जो समाज के बड़े हैं वो लोग इन तलबा और तालिबात की हिम्मत अफजाई करें, हौसला अफजाई करें.
यावेळी माजी महापौर आरिफ शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरडमल, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, शिवा बाटलीवाला, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलाना ताहिर बेग, जिलाए जमियते अहले हदीसचे अध्यक्ष मुख्तार नाना हुमनाबादकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, प्रसिद्ध गायक अय्याज शेख, माजी महापौर नलिनी चंदले, माजी नगरसेविका वाहिदा शेख, माजी नगरसेविका साजिया शेख, समाजसेवक मतीन बागवान, वारिस कुडले, नई जिंदगीतील ज्येष्ठ समाजसेवक बुरहान मुल्ला, युवा नेते अबुबकर सय्यद यांच्यासह मान्यवरांची तसंच पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.